राम राम मंडळी, गेल्या कित्येक दिवसापासून bailgada क्षेत्रामध्ये एक वाक्य लय फेमस आहे, लय म्हणजे अगदी लय फेमस आहे. आणि ते वाक्य म्हणजे स्वप्न हे स्वप्नच राहणार.
स्वप्न हे स्वप्नच राहणार, स्वप्नच राहणार.
हो मित्रांनो, आणि क्वचितच एखादा bailgada शौकीन असेल की त्याला या वाक्याबद्दल माहीत नसेल किंवा ते वाक्य कोणाला उद्देशून म्हटलं जातं ते माहीत नसेल. सगळ्यांनाच हे वाक्य माहीत आहे की ते स्वप्न आहे ranjit nimbalkar sir यांचं. ते स्वप्न होतं आता म्हणायला पाहिजे खऱ्या अर्थानं, कारण ranjit nimbalkar sir प्रत्येक अड्ड्यावर एकच स्वप्न घेऊन येतात की सप्त हिंद केसरी bakasur ची गाडी एकदा तरी गटाला मारायची. खरं तर याच्या आधी सुद्धा mathur आणि sarjaनं bakasur ची गाडी मारली होती माळशिरसच्या मैदानामध्ये, पण गटाला आत्ता या वर्षी bakasur ची गाडी मारणं खरं तर अशक्य आहे. आणि अशा वेळी ते स्वप्न उराशी बाळगून ranjit nimbalkar sir गेले कित्येक मैदानामध्ये bakasur ज्या गटात असेल त्या गटात sarjaची गाडी असेल किंवा सुंदरची गाडी असेल ते झुपतातच झुपतात, शंभर आणि एक टक्के झुप झुपतात आणि लढत देतात. आणि खऱ्या अर्थानं गेले कित्येक दिवस त्यांचं ते स्वप्न होतं की एकदा तरी bakasur ची गाडी आहे नाही गटाला हाणायची हाणायची. आणि मित्रांनो आज त्यांचं ते स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण झालं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे काय की आज खरं तर sarjaबरोबर बी आदत होता सोन्या आणि bakasur पण आदत होता pistan, दोन्ही आदत बैल घेऊन दोन्ही पण अगदी म्हणतोय ना घासून आणि ठासून पळाले, म्हणजे टाका टाकीत निकाल झाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे अगदी sarjaनं पण काय सुट्टा निकाल घेतला असं नाही, पण ज्या पद्धतीनं आज sarjaची म्हणजे एनर्जी वाटत होती की नाही, एक नंबर एनर्जी होती sarjaची आणि त्याच्यावर जो बसलेला सोन्या ड्रायव्हर होता त्याची पण. म्हणजे आज त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यामागं सोन्या ड्रायव्हरचा एक मोठा हात आहे. म्हणजे आज त्या गाडीवर विठ्ठल नाना नव्हतं सगळ्यात महत्त्वाचं. आज विठ्ठल नाना असता तर अजून थोडासा म्हणजे एक म्हणजे आनंद झाला असता सगळ्यांना. पण सोन्या ड्रायव्हरनं जबराट गाडी गाडी आणली आणि bakasur आणि pistonची गाडी, म्हणजे pistan हा तो नव्हता, हा आदत pistan होता, बावीस बावीस अकरावाला pistan नव्हता, पण ती गाडी पण चांगली पळाली, अगदी टाकाटाकीत निकाल झाला अगदी. आणि तिथं प्रेक्षकांनी पण लई गर्दी केलेली, पण निकाल क्लिअर करतोय की sarjaनं निकाल घेतला होता. म्हणजे गेले कित्येक दिवस स्वप्न घेऊन ranjit nimbalkar sir पण मैदानात जातात आणि आज खऱ्या अर्थाने त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालं. आणि माणसांनी खरं तर ना ह्याला निगेटिव्हली घ्यायला नाही पाहिजे, स्वप्न बघायलाच पाहिजेत. का स्वप्न बघायला पाहिजेत? अहो स्वप्न बघितली तर पूर्ण होणार ना. म्हणजे काय आहे की आपण गटाला गाडी झुपायची नाही असं ना बोलून नाही चालणार ना, गाडी झुपली पाहिजे. अहो मानतो आपण bakasur सारखा बैल होणे नाही आणि bakasurला हरवणं अशक्य आहे, <coughs> पण इम्पॉसिबल नाही आहे. त्याच्यामुळं आज जशा पद्धतीनं sarjaनं स्वप्न पूर्ण केलं निंबाळकर सरांचं, त्या अर्थानं खरंच एक वाक्य आठवतं की कोशिश करने वालो की कभी हार नाही होती. म्हणजे तुम्ही प्रयत्न करत राहा, करत राहा, करत राहा, नक्कीच एक दिवस ना एक दिवस तर तुमचा असेल. आणि तो दिवस होता आजचा bhavani maidanातला. जबरदस्त म्हणजे पहिला गट झाला आणि पहिल्या गटाला स सरांनी म्हणजे स bakasurच्या बैलाबर आपली गाडी झुपणं हा निर्णय घेणं, आज ते पूर्ण होणं आणि एक आनंद देणारी गोष्ट आहे sarja प्रेमींसाठी खऱ्या अर्थानं. आता पुन्हा एकदा bakasurची गाडी पळेलच नक्कीच आणि त्यानंतर गट पास होईल आणि नक्की पुढं सेमीला लढत होती का नाही माहीत नाही, सेमीला लढत झाली तर अजून वेगळं काय तर स्वप्न बघायला भेटलं आज, काय हरकत नाही, बघूया काय होतंय ते. पण नक्कीच एक चांगली गोष्ट झाली म्हटलं तरी अवघड हे वाईट नाही, पण bakasur ला हरवणं इतकं सहज शक्य नाही आहे कोणत्याही बैलाला, ते फक्त sarjaच पूर्ण करू शकतो आणि आज ते पूर्ण झालेलं आहे गटाला तरी किमान. आणि खऱ्या अर्थानं जेवढीही बैल बापू शेठ आंबेकर वडके यांच्या दावणीला येतात ना, मग ते अर्जुन असो किंवा आत्ता जो सोन्या असेल किंवा ह्याच्या आधी लक्ष्या होता किंवा त्यांचा व्हाईट गोल्ड सोन्या हे असेल, पक्ष असेल, ती पण गाडी जी पळतात ना, जबराट बैल आहे ती, म्हणजे त्यांच्या दावणीला असले प्रत्येक बैल त्यांच्या दावणीतला बैल आज निंबाळकर सरांच्या सोबत होता, त्यामुळे शंभर आणि एक टक्के आज त्यांना ते स्वप्न साध्य करता आलं. बघूया अजून मैदान भरपूर बाकी आहे, संध्याकाळपर्यंत काय उलटफेर होते ते पण कळेल आपल्याला. तोपर्यंत राम राम, संध्याकाळी बोलूया सविस्तर.